महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष, त्यातले सगळे माननीय नेते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि कार्यकर्ते, हा मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा विजय आज आहे हे तुम्ही बघताय. कारण गेले वर्षभर हे आमच्यासाठीच संघर्षाचं वर्ष होतं. महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार अशी फार मोठी आव्हानं या राज्यासमोर होती. दुधाचा भाव शहरात वाढलेला आहे, ग्रामीण भागात कमी झालेला आहे. दुष्काळाची परिस्थिती अनेक ठिकाणी, छावण्यांची मागणी गेले अनेक महिने आम्ही करतोय, ते होत नाहीये. ना चाऱ्याचे डेपो आहेत, ना छावण्या आहेत, ना टँकर वेळेवर ठिकाणी पोचतायत. त्याच्यामुळे एकीकडे तीव्र दुष्काळाची परिस्थिती, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, शेतीच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, दुसरीकडे प्रचंड बेरोजगारी वाढते, महागाई वाढते आणि भ्रष्टाचाराचा तर काही हिशोबच राहिलेला नाही या देशात. आणि अशा परिस्थितीमध्ये हे इलेक्शन झालं आणि प्रचंड शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्याचं सुखदुःख समजून आज जे आमच्या सहकारी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट केलेत आणि ते पाहून मायबाप मतदारांनी या आईसला म्हणजे income tax, C B I, E D आणि या दडपशाहीला नाकारलेलं आहे. हेच महाराष्ट्राची आणि देशाची ताकद आहे आणि संविधानाच्या चौकटीतच राहून हा देश चालेल. दडपशाहीला, भ्रष्टाचाराला, महागाईला, बेरोजगारीला ह्या मतदारांनी नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे मी तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक सहकाऱ्याच्या, पदाधिकाऱ्याच्या, मतदारांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढा विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे. आणि मला विचाराल तर जबाबदारी प्रचंड वाढलेली आमच्या सगळ्यांचीच. त्याच्यामुळे आजपासून, खरं तर कालपासूनच आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. काल इंडिया आघाडीची मीटिंग होती, त्याच्यामुळे मी दिल्लीला गेले होते, पण मतदारसंघात सगळेच आढावा घेत आहेत. उद्या सकाळी नऊ वाजता रोहित दादा आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दुष्काळी दौरा सुरू करतोय. मी तर कार्यकर्त्यांना विनंती केली होती की कुठल्याच आपण खरं तर स्वागत नको, जेसीबी तर बिलकुलच नको. माझी सगळ्यांना विनंती आहे की हा हे जे जेसीबी आणताय ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते. आणि हे नवीन जर कल्चर आज येतंय, फुलं, उत्साह, गुलाल हा साहजिक आहे, तो म्हणजे तुमचा अधिकार आहे. पण मला असं वाटतं हा जेसीबीचा जो नवीन कार्यक्रम आपण करतोय तो थोडा म्हणजे आपल्याला नकोच अशी विनंती करीन. आणि हा जो निधी सगळा आहे, जो आपल्याला उत्साह आहे, तो टँकर, चारा छावण्या आणि चारा डेपोमध्ये पक्षाने खर्च करावा अशी माझी उत्सुक कार्यकर्ता, म्हणजे मला तुम्हाला दुखवायचं नाहीये, पण अतिशय प्रांजळपणे मी तुम्हाला विनंती करते की आपण सगळ्यांनी आजपासूनच दुष्काळी परिस्थितीत अडचणीत असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे.
या निवडणुकीमध्ये बा ताई, या अ, निवडणुकीमध्ये अ, सर्वाधिक लीड तुम्हाला बारामती विधानसभा मतदारसंघातून मिळालं.
अठ्ठेचाळीस हजार.
मग कुठेतरी या सगळ्या निवडणुकीत प्रचारादरम्यान अजितदादांनी जो विकासाचा मुद्दा पुढे केला होता तो बारामतीकरांनी नाकारलाय का असं कुठेतरी?
मला असं वाटतं कोणीच काही नाकारत नाही. आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादं इलेक्शन लढतो ते कुठल्या व्यक्तीच्या विरोधात मी तरी लढत नाही. माझ्यासाठी ती वैचारिक लढाई होती, जे मी सातत्याने माझ्या कॅम्पेनमध्ये म्हणलं, आजही माझं तेच मत आहे. माझी लढाई ही कुठल्याही व्यक्तीविरोधी नव्हती, माझी लढाई ही वैचारिक लढाई आहे. माझी लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे, माझी लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे, माझी लढाई महागाईच्या विरोधात आहे. आणि ज्या पद्धतीने सरकारने या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं पाप या सरकारने केलेलं आहे, त्या विरोधात माझी लढाई.
मधल्या काळात मधल्या काळात बरेच सहकारी सोडून गेले, त्यांनी वेगळा निर्णय घेतला. आता या निर्णयानंतर किती लोक परत येतील असं वाटतं?
मला असं वाटतं प्रत्येक ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि एखाद्याने निर्णय घेतला असेल तर आपण त्याला शुभेच्छा द्याव्या. आणि एक मी अतिशय प्रांजळपणे तुम्हाला सांगू इच्छिते की इस देश में टॅलेंट की कमी नहीं.
ताई, रोहितदादांनी एक ट्विट केलं होतं की रोहितदादांनी एक ट्विट केलेलं की रात्रीच्या अंधारात काही तुमचे नेते सेटलमेंट करत होते, तर त्याचा शोध घेतला पाहिजे, असे त्यांनी एक ट्विट सुद्धा केलेलं आहे.
आता म्हणजे का परवा रात्री रिझल्ट लागला, काल आम्ही इंडियाच्या मीटिंगमध्ये होतो, आज मी पहिल्यांदाच मतदारसंघात येते रिझल्ट लागल्यानंतर, आणि त्याच्यानंतर आता बूथ वाईज काय मतदान झालंय याच्यासाठी तातडीनेच उद्या परवा पक्ष बसणार आहे. त्यानंतर नऊ तारखेची मीटिंग आहे, दहा तारखेची मीटिंग आहे आणि माझा आज दुपारून आणि उद्या दिवसभर दुष्काळाचा दौरा आहे.
ताई, इंडियाच्या बैठकीमध्ये काय निर्णय झालेला आहे? तुम्ही एकत्रितपणे काय निर्णय घेतलेला आहे विरोधी
मला असं वाटतं की एक गोष्ट आम्ही मान्य केली पाहिजे की जो मॅजिक नंबर आहे तो आमच्याकडे नाही, त्याच्यामुळे वेट अँड वॉचची भूमिका, कारण आम्हाला कुठलाही घाईघाईने कुठलाही निर्णय घ्यायचा नाहीये.